गरमागरम पाव भाजी रेडी आहे. ते बनवण्यासाठी मी घेतलेले आहे साहित्य. त्यासाठी मी एक वाटी टोमॅटोची पेस्ट घेतलेली आहे, अद्रक लसूणची पेस्ट घेतलेली आहे, कोथिंबीर घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे, शिमला मिर्च, बटाटा आणि फुलगोबी घेतलेली आहे. बटाटा आणि शिमला बटाटा आणि फुलगोबी मी कुकरमध्ये काढून घेते. हे भाजी छान स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यामध्ये थोडीशी म्हणजे अर्धा वाटी तुरीची डाळ टाकून घेतलेली आहे मी. आवश्यकतेनुसार पाणी टाकून दोन शिट्या काढून घ्यायच्या आहेत. कुकरच्या दोन शिट्या काढून घ्यायच्या आहेत, त्यामुळे डाळ ही छान शिजल्या जाईल आणि भाजीही छान शिजल्या जाईल. भाजीची छान पेस्ट झालेली आहे बघा. हे पावभाजीचं स्टँड आहे माझ्याजवळ, लाकडी आहे, ते मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता मी त्याने मॅश करून घेते. बघ छान हे मी मिक्स करून घेतलेलं आहे. एका लोखंडी कढईमध्ये मी तेल काढून घेतलेलं आहे. तेलही आवश्यकतेनुसार घ्यायचं आहे. कोथिंबीर, कांदा टाकून घ्यायचा आहे. हे छान लाल होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. हे छान लाल झालेलं आहे. आता यामध्ये अद्रक आणि लसणाची पेस्ट टाकून घ्यायची आहे. हे लालसर होईपर्यंत छान भाजून घ्यायचं आहे. यामध्ये शिमला मिरची टाकून घ्यायची आहे. शिमला मिरची मऊ होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायची आहे या तेलामध्ये. हे बघा, शिमला मिरची छान यामध्ये मऊ झालेली आहे. आता यामध्ये मी टाकणार आहे एक वाटी टोमॅटोची प्युरी टाकणार आहे, पेस्ट टाकणार आहे. हे पण छान लालसर होईपर्यंत तळून घ्यायचे आहे.
हे बघा, छान तेल वर आलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला मसाले ॲड करायचे आहे. यामध्ये मी चवीनुसार लाल तिखट टाकून घेते, हळद, अगदी थोडासा गरम मसाला टाकून घेते, जिरा पावडर अगदी थोडासा एक चम्मचच्या जवळपास जिरा पावडर आणि दोन चम्मच यामध्ये टाकायचे आहे पावभाजी मसाला. पावभाजी मसाला आवश्यक आहे, त्याशिवाय पावभाजीला टेस्ट येणार नाही. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे मिश्रण आणि यामध्ये आपण शिजवून घेतलेली भाजी टाकायची आहे. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. यामध्ये आवश्यक आवश्यकतेनुसार पाणी टाकून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने आपल्याला घट्ट पातळ लागते त्या पद्धतीने आपल्याला बनवून घ्यायचे आहे. पण पावभाजी घट्ट असते, घट्टसर असते, तर आपल्याला तशीच बनवायची आहे. मीठ टाकून घेते मी चवीनुसार. हे बघा या पद्धतीने, आणि अशीच थिक असली पाहिजे. कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. आपली पावभाजी रेडी आहे, भाजी रेडी आहे. आता मी पाव भाजून घेते. त्यासाठी मी थोडंसं लाल पावडर, लाल मिर्च पावडर, हळद, मीठ टाकून घेतलेलं आहे. ते तव्यावर पसरून घेतलेलं आहे. पाव मी कापून घेतलेली आहे. थोडंसं कोथिंबीर टाकून घेतलेलं आहे आणि याला परतून घेतलेलं आहे. छान भाजून घ्यायचे. मार्केटसारखी घरच्या साहित्याने पावभाजी बनवली आपण, ती रेडी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब.